नमस्कार मित्रांनो, गेल्या वर्षीचा सीझन गाजवला, आता हा सीझन वाजवणार असं म्हणत रितेश भाऊ यांचा बिग बॉस मराठी सीझन सहाच्या ग्रँड प्रीमियरचा जबरदस्त प्रोमो आपल्या समोर आलाय. भाऊ की झलक सबसे अलग असं म्हणत या ग्रँड प्रीमियरचा जो काही प्रोमो शेअर केलाय नाही तो जबरदस्त आहे. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी बिग बॉस मराठी सीझन सहाची प्रेस कॉन्फरन्स पार पडली आणि या प्रेस कॉन्फरन्समध्ये रितेश भाऊने सांगितलं होतं की हा जो सीझन आहे ना तो अतिशय वेगळा असणार आहे. म्हणजे पाचही सीझनमध्ये जे तुम्ही पाहिलं नसेल आणि बिग बॉसच्या इतिहासामध्ये आजपर्यंत जे काही घडलं नसेल ते तुम्हाला या सीझनमध्ये पाहायला मिळणार आहे. आता ते काय असणार आहे ते आपल्याला येत्या अकरा तारखेपासून पाहायला मिळणार आहे. परंतु हा जो सीझन असणार आहे ना तो जबरदस्त असणार आहे. त्याचं कारण म्हणजे या वर्षी सुद्धा बिग बॉसच्या मेकर्सने, बिग बॉसच्या क्रिएटिव्ह टीमने जे काही सदस्य आणलेत ते अतरंगी असणार आहेत. मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार या सीझनमध्ये बिग बॉस हिंदीमध्ये झळकलेले काही सदस्य येणार आहे. यासोबतच एक असा एक अनपेक्षित चेहरा असणार आहे की त्याने हिंदीमध्ये काम केले, तो आपल्या बिग बॉस मराठीमध्ये येणार आहे. आणि पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात इन्फ्लुएन्सरचा म्हणजे यूट्यूबर, रील स्टार लोकांचा भरणा म्हणजे दोन तीन कंटेस्टंट तरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण ज्या पद्धतीने सीझन पाच यूट्यूबर लोकांनी किंवा इन्फ्लुएन्सर लोकांनी गाजवलं होतं, हाय टी आर पी नेऊन ठेवला होता, तर बिग बॉसच्या क्रिएटिव्ह टीमला चांगलंच माहिती आहे की या इन्फ्लुएन्सरचा वापर कसा करून घ्यायचा, कारण यांची फॅन फॉलोविंग जबरदस्त असते. त्यामुळे पुन्हा एकदा दोन तीन इन्फ्लुएन्सर आपल्याला या सीझनमध्ये पाहायला मिळणार आहेत. म्हणजे अतरंगी कंटेस्टंट यावेळी सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आणि दुसरं आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे हे जे बिग बॉसचं सहावं सीझन आहे हे साठ किंवा मग सत्तर दिवसाचं नाही तर पूर्ण शंभर दिवसाचं असणार आहे. याविषयी बोलताना रितेश देशमुख म्हणाले की माझा कॉन्ट्रॅक्टच शंभर दिवसाचा झालाय, तेवढं मी पेमेंट सुद्धा घेतलं, म्हणजे हसत हसत सांगितले, परंतु हा जो सीझन आहे तो पूर्ण शंभर दिवस चालणार आहे. तिसरा आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे या वर्षीच्या घराची थीम दार उघड बये दार उघड. मित्रांनो, तुम्ही बिग बॉसचे जे काही पोस्टर असतील, व्हिडिओज असतील, प्रोमोज असतील त्याच्यामध्ये दार बघितलंच असेल तर मित्रांनो दार, दरवाजा हेच या वर्षीच्या बिग बॉसच्या घराची थीम आहे. दार उघडणार, स्पर्धकाच्या नशिबाचा गेम पलटणार अशी या वर्षीची थीम आहे. दरवाजा हेच सगळं काय असणार आहे. दरवाजा उघडल्यानंतर स्पर्धकाचं सुख दुःख सगळं काही त्या दरवाजावरतीच अवलंबून असणार आहे. दरवाजाच तुम्हाला पुढचा टास्क काय असेल हे सांगणार आहे. त्यामुळे दरवाजा हा विषय यावर्षी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. तर रितेश भाऊ यांनी सांगितल्याप्रमाणे यावर्षी काहीतरी वेगळं पाहायला मिळणार आहे. आता हे वेगळं काय आहे हे आपल्याला येत्या अकरा जानेवारीपासूनच कळणार आहे. आज ग्रँड प्रीमियरचं शूट झालं आणि तो प्रोमो लगेचच आपल्या भेटीला आला. उद्यापासून म्हणजे येत्या आठ तारखेपासून आठ तारखेपासून आपल्याला जे जे कंटेस्टंट बिग बॉसच्या घरामध्ये येणार आहेत त्याचे प्रोमो शूट होणार आहे. म्हणजे उद्या आणि परवा म्हणजे आठ आणि नऊ तारखेला प्रोमो प्रोमोचं शूटिंग होणार आहे आणि आपल्याला उद्यापासून म्हणजे उद्या दुपार किंवा संध्याकाळपासून आपल्याला या सीझनमध्ये कोणकोणते कंटेस्टंट जातील त्याची थोडीशी झलक पाहायला मिळणार आहे. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे यावर्षी आपल्याला फार अतरंगी कंटेस्टंट पाहायला मिळणार आहेत आणि हा सीझन आहे तो आपल्याला शंभर दिवसाचा पूर्ण पाहायला मिळणार आहे. तर हा एक अत्यंत महत्त्वाचा बदल इथे केला आहे की हे जे नवं सीझन आहे ते रात्री नऊ किंवा साडेनऊ वाजता न लागता रात्री आठ वाजता बिग बॉस मराठी सीझन सहा प्रसारित केलं जाणार आहे कलर्स मराठीवरती आणि जिओ हॉटस्टारवरती एकाच वेळी बिग बॉसचं हे प्रसारण होणार आहे. जर तुम्हाला कलर्स मराठीवरती पाहायला मिळालं नाही रात्री आठ वाजता तर जिओ हॉटस्टारवरती तुम्ही कधीही पाहू शकता. तर अशा प्रकारे हे नवं सीझन आपल्याला येत्या अकरा जानेवारीपासून पाहायला मिळणार आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे अतरंगी कंटेस्टंट यावर्षी सुद्धा येणार आहेत आणि उद्यापासून त्यांचे एक झलक आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या नव्या सीझनबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे, तुम्ही किती उत्सुक आहात या नव्या सीझनला घेऊन, हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.